पुंडलिकनगर परिसरामध्ये नाथ प्रांगण इथं शिकण्यासाठी गेलेल्या 11 वर्षाच्या मुलीच्या अपहरणाचा प्रयत्न बुधवारी रात्री 7च्या सुमारास घडलाय. मात्र सतर्क नागरिक आणि मुलीला सोडणाऱ्या चालकानं समयसूचकता साधत या गाडीचा पाठलाग केला, त्यामुळे अपहरणकर्त्याचा प्रयत्न फसला. ते घटनास्थळी कार सोडून पळून गेले. तर या प्रकरणी पुंडलिकनगर पोलीस ठाण्यामध्ये घटनेची नोंद करण्यात आली आहे.
11 वर्षांची मुलगी प्रिया नेहमीप्रमाणे सायंकाळी शिकवणीसाठी नाथ प्रांगण येथे गेली होती. शिकवणी संपून ती बाहेर पडत असताना अपहरणकर्त्यांनी तिच्यावर पाळत ठेवली. ती चालकासोबत गाडीत बसताच काही जणांनी तिला ओढले आणि चारचाकीत कोंबले. चालक नवनाथ याने त्याला विरोध केलाय, तेव्हा अपहरणकर्त्यांनी त्याच्यावर चाकू हल्ला केलाय. त्यात त्याच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. तरी देखील चालकाने आरडाओरड करत गाडीचा पाठलाग सुरू ठेवला. गाडी शिवाजीनगर भुयारी मार्गावर होती. यावेळी आरडाओरड केल्यामुळे काहीतरी विपरीत प्रकार झाल्याचं नागरिकांच्या लक्षात आलं. त्यानंतर काही जणांनी गाडी थांबवण्यासाठी गाडीच्या दिशेने दगड भिरकावले. त्यानंतर त्यांनी प्रियाला गाडीतून ढकलून दिले. ती रस्त्यावर पडली. त्यामुळे घाबरलेल्या अपहरणकर्त्यांनी साईनगरकडे गाडी वळवली. मात्र ते शिरलेल्या गल्लीत रस्ता संपला होता. समोर जाण्यासाठी मार्ग नव्हता. त्यामुळे साईनगर येथील छोट्या मस्जिदीजवळ त्यांनी चारचाकी सोडून पळ काढला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी, सहाय्यक आयुक्त सुदर्शन पाटील, पुंडलिकनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक कृष्णा शिंदे, गुन्हे शाखेचे संभाजी पवार यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र जंजाळ यांनी देखील घटनास्थळी धाव घेत माहिती जाणून घेतली आहे.